महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला. यंदाही मुलीनेच बाजी मारली. जिल्ह्याचा एकूण निकाल 93% लागला असून यात 91% मुले तर 95% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल मंगळवार दिनांक 21 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर झालाय. यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारली. जिल्ह्याचा एकूण निकाल 93% लागलाय. यात 91% मुले तर 95% मुली उत्तीर्ण झाल्यात. जिल्ह्यात नेर तालुक्याचा निकाल सर्वाधिक 98% लागला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वीची परीक्षा घेण्यात आली होती. जिल्ह्यात एकूण 31,595 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. यात 17,603 मुले तर 15,385 मुलींचा समावेश आहे. त्यापैकी 17,588 मुले तर 15,283 मुली अशा एकूण 31,357 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. यामध्ये 29,179 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, ज्यांची टक्केवारी 93% इतकी आहे. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये 15,788 मुले तर 14,449 मुलींचा समावेश आहे. 3,319 विद्यार्थी गुणवत्ता श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले तर 11,014 विद्यार्थी प्रथम श्रेणीत, 11,627 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. तालुकानिहाय निकालात नेर तालुक्याचा निकाल सर्वाधिक 98% इतका लागलाय, तर वणी तालुक्याचा निकाल सर्वात कमी 83% इतका लागला. सालाबादप्रमाणे यंदाही 12वीच्या निकालात मुलींची सरशी असल्याचे पुन्हा एकदा दिसून आले आहे. गेल्यावेळी 12वीत नापास झालेल्या विद्यार्थ्यांनी यंदाच्या परीक्षेत पुन्हा नशीब आजमावले. पुरवणी परीक्षेत जिल्ह्यातील 1393 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 880 मुले आणि 513 मुली होत्या. यापैकी 653 मुले आणि 395 मुली असे एकूण 1048 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत, ज्यांची 75 टक्केवारी आहे. तर पुन्हा परीक्षा देऊनही 335 विद्यार्थी परीक्षेत पुन्हा अनुत्तीर्ण झालेत. यामध्ये 221 मुले आणि 114 मुलींचा समावेश आहे.